shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या बारा ऑगस्ट वार मंगळवार आणि या दिवशी आलेली आहेत अंगारकी संकष्टी चतुर्थी. जेव्हा चतुर्थी तिथी ही मंगळवार येते तेव्हा अंगारक योग हा तयार होतो आणि या चतुर्थीला अंगारकी संकष्टी चतुर्थी असं म्हटलं जातं. अंगारकी चतुर्थी ही वर्षातील सर्वात मोठी चतुर्थी मानली जाते आणि म्हणून या दिवशी आपण व्रत केले तर आपल्याला वर्षातील एकवीस संकष्टी चतुर्थीचं शुभफळ प्राप्त होत असते. आणि म्हणून या दिवशी अगदी लहान मुलांपासून ते मोठेजण सर्वजण व्रत करत असतात. तसेच ज्यांना प्रत्येक महिन्यात येणाऱ्या संकष्टी चतुर्थीचं व्रत सुरू करायचं आहे तर त्यांनी अंगारकी चतुर्थीपासून सुरू करावं असं म्हटलं जातं. म्हणून तुमच्यापैकी जर कोणाला व्रत सुरू करायचं असेल तर त्यांनी आवर्जून उद्या अंगारकी योग आहे तर उद्यापासून तुम्ही हे व्रत सुरू करू शकता. अंगारकी संकष्टी चतुर्थी ही भक्तांसाठी शुभ आणि लाभदायी असते. तसेच ही चतुर्थी वर्षातील पहिलीच अंगारकी चतुर्थी आहे, त्यामुळे संपूर्ण वर्ष सुखकर करण्यासाठी ही तिथी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. अंगारकी चतुर्थीला गणेशाची विधिवत पूजा अर्चा उपवास केला जातो. अंगारकी चतुर्थीला उपवास केल्याने वर्षभर चतुर्थी तिथीचे फळ मिळते आणि सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. अंगारकी चतुर्थीच्या दिवशी गणेशाचे स्वरूप चतुर्मुखी आणि चार हातांचे असते. गणेशाच्या या रूपाला संकटमोचक गणेश असे म्हटले जाते. मंगळदेवाने श्री गणेश तप केले होते, त्यावेळी गणेश भगवान प्रसन्न झाले आणि जी चतुर्थी तिथी मंगळवारी येईल त्या दिवशी अंगारकी गणेश चतुर्थी म्हणून ओळखली जाईल असे वरदान दिले आणि त्या दिवसापासून मंगळवारी येणाऱ्या चतुर्थीला अंगारकी चतुर्थी असे म्हटले जाते. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा आणि शुभ असल्यामुळे या दिवशी आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपायसुद्धा सांगितले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या मंगळवार अंगारकी चतुर्थीला तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण गाईला खाऊ घाला ही एक वस्तू. सर्व अडचणीतून शंभर टक्के मार्ग मिळेल. सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा बाप्पा नक्कीच पूर्ण करतील. तर अशी कोणती वस्तू आहेत जी तुम्हाला गाईला खाऊ घालायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला उद्या मंगळवारी अंगारकी चतुर्थीला करायचा आहे.
अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्हाला ही एक वस्तू जी आहे तर ती गाईला खाऊ घालायची आहे. अंगारकी चतुर्थीच्या दिवशी श्री गणेश त्यांच्या भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी पृथ्वीवरती येतात. त्यामुळे पृथ्वीवरती गणेश तत्व हे नेहमीच्या तुलनेत एक हजार पटीने जास्त प्रमाणामध्ये जागृत असते. त्यामुळे अंगारकी चतुर्थीला आपण जे काही उपाय करतो तर ते शंभर टक्के प्रभावी ठरतात आणि त्या उपायांचा आपल्याला शीघ्रफळ प्राप्त होते. तसेच बघा, तब्बल एकवीस वर्षानंतर पवित्र श्रावण महिन्यामध्ये ही अंगारकी चतुर्थी आलेली आहे. श्रावण हा महिना भगवान महादेवांना समर्पित आहे आणि चतुर्थी तिथी ही श्री गणेशाला समर्पित आहे. त्यामुळे या दिवशी सुवर्ण योग निर्माण झालेला आहे आणि त्यामुळे आपल्याला प्रत्येकाला उद्याच्या दिवशी व्रत करून हा उपाय जो आहे तर तो आवर्जून करायचा आहे. जर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, प्रत्येक कामामध्ये तुम्हाला अपयशाचा सामना करावा लागत असेल, कोणतीही गोष्ट ही तुमच्या मनासारखी घडत नसेल, बऱ्याच वेळा असं होतं की आपलं खूप महत्त्वाची कामं असतात आणि आपले कामं पूर्ण करण्यासाठी आपण अगदी प्रामाणिकपणे कष्ट करत असतो, मेहनत करत असतो, आपलं काम पूर्ण होण्यासाठी देखील येते, परंतु अचानक काहीतरी अडचणी निर्माण होतात आणि आपलं काम हे पुन्हा अपूर्ण राहतं. जेव्हा आपल्या कुंडलीतले ग्रह हे कमकुवत असतात तेव्हा आपल्या प्रयत्नांना यश मिळत नाही आणि आपल्याला अनेक अडचणींना सामोरे जावं लागत असते. परंतु उद्या तुम्ही हा उपाय जर केला तर सर्व अडचणीतून नक्कीच मार्ग मिळेल. तसेच तुमच्या सर्व इच्छा मनोकामना या देखील पूर्ण होतील. तसेच तुम्हाला सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील, आलेला पैसा तुमच्याकडे टिकत नसेल किंवा सतत तुम्हाला इतरांकडून उसने पैसे घेण्याची वेळ येत असेल, तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल तर हा उपाय तुम्ही आवर्जून करा. हा उपाय केल्याने आपल्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होते. घरातील सर्व दोष, अडचणी देखील नष्ट होतात. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं पंचगव्य टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. यामुळे आपलं शरीर हे पवित्र, शुद्ध होत असते. यानंतर आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. श्री गणेशाची मूर्ती असेल तर मूर्तीवरती शुद्ध पाण्याने किंवा पंचामृताने अभिषेक करायचा आहे. बाप्पांना दुर्वा, जास्वंदाची फुलं अर्पण करून धूप, दीप, अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. आणि यानंतर तुम्ही हा उपाय दिवसभरामध्ये कधीही करू शकता. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला थोडीशी चणा डाळ घ्यायची आहे आणि ही चणा डाळ तुम्हाला एक ते दोन तास अगोदर पाण्यामध्ये भिजत टाकायची आहेत आणि ही भिजवलेली चणा डाळ जी आहे तर ती एका वाटीमध्ये तुम्हाला घ्यायची आहेत. यानंतर त्या डाळीवर तुम्हाला एक गुळाचा खडा ठेवायचा आहे आणि थोडंसं तूप टाकायचं आहे. यानंतर अगदी चिमूटभर हळद जी आहे तर ती सुद्धा टाकायची आहे.
यानंतर ही वाटी जी आहे तर ती एका ताटामध्ये घ्यायची आहे. ताटामध्ये थोडंसं हळद, कुंकू, अक्षदा घ्यायच्या आहेत, फुलं घ्यायची आहेत आणि एक दिवा तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तूप असेल तर तुपाचा दिवा लावा, नसेल तर तेल घेतलं तरीसुद्धा चालेल. यानंतर ना सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये जे गणपती बाप्पा आहेत तर तिथे जायचं आहे. बाप्पांना हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करायचे आहेत, फुलं अर्पण करायचे आहेत, दुर्वा असतील तर त्यासुद्धा अर्पण करायच्या आहेत. आणि यानंतर बाप्पासमोर तुम्हाला हा नैवेद्य जो आहे तर तो काही वेळासाठी ठेवायचा आहे. एक तांब्या भरून पाणीसुद्धा घ्यायचं आहे आणि हा नैवेद्य बाप्पांना दाखवायचा आहे. पंधरा वीस मिनिटानंतर ना तो नैवेद्य तुम्हाला बाप्पांसमोरून उचलून घ्यायचा आहे. हळद कुंकू घ्यायचा आहे, पाणी घ्यायचं आहे आणि तुमच्या घराजवळ जिथे कुठे गाई असेल किंवा तुमच्या घरीच गाई असेल तर गाईपाशी जायचं आहे. गेल्यानंतर ना सर्वप्रथम गाईच्या पायावरती पाणी ओतायचं आहे. जे पाणी तुम्ही गाईच्या पायावरती टाकणार आहे तर त्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाका आणि असं पाणी तुम्हाला गाईच्या पायावरती ओतायचं आहे. यानंतर तुम्हाला गाईला हळद कुंकू लावायचं आहे आणि यानंतर ही चणाडाळ आणि गूळ जो आहे तर तो तुम्हाला गाईला खाऊ घालायचा आहे. गाईला खाऊ घातल्यानंतर ना गाईला अकरा प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि शक्य असेल तर आपल्या उजव्या हाताचा स्पर्श करून आपली मनोमन इच्छा व्यक्त करायची आहे किंवा दोन्ही हात जोडून तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या दूर होण्यासाठी, तुमची इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहे. यानंतर गाईच्या पायाखालची जी माती असते तर थोडीशी माती तुम्हाला उचलून घरी आणायची आहे आणि एका वाटीमध्ये ठेवून ती आपल्या घरामध्ये दिवसभर राहू द्यायची आहेत. दुसऱ्या दिवशी ती माती तुम्हाला तुळशीच्या कुंडीमध्ये टाकून द्यायची आहेत. जेव्हा तुम्ही गाईच्या पायाखालची माती आपल्या घरात आणून ठेवता तेव्हा आपल्या घरात असणारा वास्तुदोष, पितृदोष, नकारात्मकता, नजरबाधा ही दूर होते. तसेच घरातील गरिबी आणि द्र-, दरिद्रता ही सुद्धा निघून जाते. तसेच तुम्ही गाईच्या पायावरती जे पाणी अर्पण करणार आहेत तेव्हा कलशामध्ये थोडंसं पाणी तसंच ठेवा आणि हे जे पाणी आहे तर ते पुन्हा आपल्या घरामध्ये आणायचं आहे आणि आपल्या घरामध्ये शिंपडायचं आहे. यामुळे आपल्या घरात होणारे नेहमीचे वाद विवाद, क्लेश जे आहेत, आजारपण यासारख्या समस्या ज्या आहेत तर त्या दूर होतात. तर अशा पद्धतीने हा छोटासा उपाय जो आहे तर तो तुम्हाला उद्या अंगारकी चतुर्थीला करायचा आहे. या दिवशी तुम्ही व्रत करणार असेल तर तुम्हाला रात्री चंद्राची पूजा करूनच हे व्रत सोडायचं आहे, तरच या व्रताचं फळ जे आहे तर ते आपल्याला प्राप्त होत असते. म्हणून रात्री चंद्रोदय जो आहे तर तो नऊ वाजून बारा मिनिटांनी होणार आहे, तेव्हाच तुम्हाला चंद्राची पूजा करून हे व्रत जे आहे तर ते सोडायचं आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.